नमस्कार, Meenatai Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. किचन टिप्स नंबर एक, शरीरातील पचनसंस्था उत्तम राहण्यासाठी दही खावेत, त्यामुळे डोकेसुद्धा शांत राहते. नंबर दोन, मुलांच्या पाणी पिण्याच्या बॉटलमध्ये कोमट पाणी, व्हाईट व्हिनेगर आणि खाण्याचा सोडा टाकून धुवून टाकावे. बॉटलमधला वास व बॅक्टेरिया नष्ट होईल. नंबर तीन, काळा मनुका खाल्ल्याने किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध होतो. नंबर चार, कॅम्प्युटर किंवा मोबाईल समोर बसून काही काम करत असाल तर आपल्या डोळ्याची आरोग्य उत्तम राहण्यासाठी गाजर व बीट याचा रस पिल्यामुळे डोळ्याची नजर तेज होते. नंबर पाच, तुम्ही जर प्रवासाला जात असाल तर पुदिन्याची पाने चघळावी, त्यामुळे उलटी होण्याची समस्या दूर होऊन पोटसुद्धा खराब होणार नाही. नंबर सहा, ज्या मुलांची उंची वाढत नसेल तर कांद्यासोबत गूळ खाण्यास द्यावे, उंची वाढते. नंबर सात, शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती मजबूत होण्यासाठी व्हिटॅमिन सी असणारे सर्व फळे खावीत, त्यामुळे दात किंवा हिरड्यामधून होणारा रक्तस्राव देखील बंद होतो. नंबर आठ, जर तुम्हाला चेहऱ्यावरती लाल पिंपल्स दिसायला लागले असेल तर कच्चे दूध लावून सुकू द्यावे, पिंपल्स येणे थांबतात. नंबर नऊ, तुम्हाला झोप येत नसेल तर झोपण्यापूर्वी एक कप दुधामध्ये जायफळ टाकून प्यावे. तसेच तळपायाला खोबरेल तेलाने मालिश करावे, त्यामुळे तुम्हाला गाढ झोप लागेल. नंबर दहा, चेहऱ्यावर दररोज थोडेसे दही लावल्याने चेहऱ्याचा रंग साफ व्हायला लागतो. तर व्हिडिओमधील टिप्स आवडल्या असेल कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आपले meenatai kichen या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.